राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम हे काल बीड दौऱ्यावर असताना त्यांनी मसाजोग येथे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी ते देशमुख कुटुंबियाशी संवाद साधत असताना त्यांचा मोबाईल चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी त्यांनी केज पोलीस ठाण्यात मोबाईल गहाळ झाल्याची तक्रार देखील दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मात्र गृहराज्यमंत्र्याचाच मोबाईल सुरक्षित नसेल तर सामान्यांचा काय, असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. आता पोलीस यंत्रणा गृहराज्यमंत्र्याचा मोबाईल शोधून काढतील का, असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.